जुन्नर तालुक्याच्या कोपरे परिसरामध्ये संततधार पावसामुळे निसर्ग सौंदर्य बहरलेलं आहे. उंचकड्याच्या डोंगरावरील छोटे मोठे धबधबे आता खळाळून वाहू लागले. सोसाट्याचा वारा, कोसळणारा पाऊस आणि त्यामध्ये प्रसन्न करणारं हे संपूर्ण दृश्य. या निसर्ग सौंदर्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी, पाहूयात.
सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरात मुसळधार पाऊस बरसत असून मुसळधार पावसामुळे जुन्नर तालुक्याच्या कोपरे मांडवे परिसरातील धबधबे खळखळून वाहत आहेत. आपण पाहू शकता उंच कड्याच्या डोंगरावरनं छोटे मोठे सारे धबधबे खळखळून वाहताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी हिरवागार निसर्ग बहरलेला आहे, तर दाट धुके दाटून येत आहे. ऊन सावली असा खेळ सध्या कोपरे परिसरात पाहायला मिळत आहे आणि हे सारं विलोभनीय दृश्य आपल्या डोळ्यात साठवण्यासाठी पर्यटकांची विकेंडला या परिसरात मोठ्या प्रमाणात गर्दी असते. खास करून झी 24 तासच्या प्रेक्षकांसाठी हा विलोभनीय नजारा दाखवण्यासाठी मी कोपरे परिसरात घेऊन आलेलो आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता या उंच कड्याच्या डोंगरावरती अक्षरशः ढग टेकलेले पाहायला मिळत आहेत आणि हे सारं दृश्य अक्षरशः मन प्रसन्न करून टाकत आहे. जर तुम्ही विकेंडला कुठे फिरायला जाण्याचा विचार करत असाल तर नक्की हा परिसर तुमच्यासाठी खास आकर्षण ठरू शकतो. त्यामुळे तुम्ही या पर्यटनाचा आनंद घेत असताना स्वतःच्या सुरक्षेसोबत इतर पर्यटक आहेत त्यांच्याही सुरक्षेची काळजी घेणे तितकंच गरजेचं आहे, कारण की पर्यटन स्थळावरती जात असताना अनेकदा अपघात घडत असतात, त्यामुळे कुठेतरी काळजी घेणे तितकंच महत्वाचं असणार. आणि खास करून तुम्हाला हा मन प्रसन्न करून टाकणारा नजारा दाखवण्यासाठी मी तुम्हाला सध्या या कोपरे परिसरात घेऊन आलेलो आहे. त्यामुळे झी 24 तासच्या प्रेक्षकांसाठी खास करून हे तुम्ही दृश्य टीव्ही स्क्रीनवरती पाहू शकता. Hemant Chapude, Zee Media, Junnar, Pune.